राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर ओ आहे. आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज चार जुलै आणि मागच्या संदेशमध्ये जसं सांगितलं होतं की तीस तारखेला राज्यामध्ये सर्वदूर आणि धुवाधार पाऊस होणार आहे, त्याच अनुषंगाने आपण बघितलं असेल तीस तारखेला आपल्या राज्यामध्ये सर्वदूर आणि धुवाधूर जोरदार पाऊस झालेला आहे. एक तारखेलाही तसंच काही भागामध्ये तर दोन तारखेलाही काही भागामध्ये पाऊस झालाय. हा जुलैचा जो पहिला आठवडा आहे हा खंड स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे हा मी सांगितलं होतं. त्या पद्धतीनं काही भागामध्ये पडतंय आणि काही भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा झालाय. अशा स्वरूपाने हा जुलैचा पहिला आठवडा आपल्याकडे पावसाने मात्र फार जबरदस्त शेतकऱ्यांना एक पुनर्जीवन पिकांना दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या आनंदाला सीमा राहिलेली नाहीये. आता हा जुलैचा महिना जो आहे हा भरभरून आपल्याकडे पाऊस पडणार आहे. सर्वात जास्त पाऊस जुलै महिन्यामध्येच आपल्या राज्यामध्ये होणार आहे. त्या अनुषंगाने आज चार जुलै आज सायंकाळी सहाच्या नंतर हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, त्यानंतर जालना या जिल्ह्यांमध्ये सर्वसाधारण हलका मध्यम तर काही ठिकाणी एक तुरळक प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो. आणि आज जो काही पाऊस आहे तो खानदेश जळगाव या विभागामध्ये मात्र सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. संध्याकाळी या पावसाची सुरुवात साडेसहा वाजल्यापासून जळगाव, त्यानंतर एरंडोल, पाचोरा या भागामध्ये होणार असून पूर्ण खानदेशमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तसंच विदर्भातला जो काही पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये मात्र सर्वसाधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. पा आजची चार तारीख व उद्या पाच तारीख दिवसभरामध्ये निरभ्र आकाश अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सहा जुलैला सुद्धा आपल्या राज्यामध्ये सर्वदूर आणि समाधानकारक साधारण पावसाला सर्वत्रच सुरुवात होणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, खानदेश असेल, या सर्व ठिकाणी सहा जुलैला मात्र पाऊस सर्वदूर होणार आहे. परंतु ज्याही शेतकऱ्यांनी तीस जूनचा अनुभव घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना परत एकदा यापेक्षाही जोरदार पाऊस जुलैच्या नऊ तारखेपासून आपल्या राज्यामध्ये सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, नऊ जुलै ही फार महत्त्वाची तारीख ठरणार आहे. नऊ जुलैला आपल्या राज्यामध्ये धुवाधार जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्त पाऊस परभणी जिल्हा, लातूर असेल किंवा नांदेड असेल या तीन जिल्ह्यामध्ये तर जोरदार राहील, पण त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा केज असेल, धारासूर असेल, अहिल्याबाई नगर असेल या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आठ नऊ दहा तीन तारखा लक्षात ठेवा. जुलैच्या या पहिला आठवडा आणि दुसऱ्या आठवड्यात जे लागून येणाऱ्या तारखा आहेत आठ नऊ दहा या तारखांना राज्यामध्ये सर्वदूर जोरदार पाऊस होणार आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांची कपास फवारणीची वेळ आलेली असेल तर त्यांनी ती कपास फवारणी एक आठ तारखेच्या अगोदर करून घ्या, किंवा सोयाबीन ज्या शेतकऱ्यांचं तणनाशक अजून बी फवारण्याची म्हणजे वेळ आहे किंवा फवारण्यासाठी तयारी आहे, सोयाबीन पीक पंधरा दिवसाचं झाल्याच्या नंतर सोयाबीन पिकावर तणनाशक आपण फवारणी करू शकतो. त्या अनुषंगाने शेतकरी बंधूंनो, उद्या भविष्यामध्ये आठ तारखेच्या नंतर फार जोरदार पाऊस होणार आहे आणि त्या पावसामध्ये कदाचित तुम्हाला त्या ज्या शेतीचं नियोजन आहे ते शेतीचं नियोजन थोडंसं विस्कळीत होऊ शकतं. त्या अनुषंगाने तुमचा जी काही नियोजन आहे ते पूर्ववत योग्य आणि वेळ न गमावता करावी हीच या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एक विनंती असेल. किंवा त्याच पद्धतीनं आठ नऊ दहा या तीन तारखेला विजेच्या गडगडासोबत मेघगर्जनेसोबत पाऊस होणार आहे. तेव्हा आपल्याकडे जे काही पाळीव उप प्राणी आहेत जसे की म्हैस, गाय वगैरे जे असतील त्यांना व्यवस्थित ठिकाणी बांधण्याची आपण तसदी घ्यावी आणि हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तसंच अनुषंगाने हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा ही अपेक्षा ठेवून हा संदेश मी इथे थांबवतो व पुढील संदेशासाठी माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक सुद्धा करून इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.